नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात केवळ 3 दिवसाचा अंदाज देणार आहे. कारण एक कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे आणि त्याचा पूर्ण प्रवास आपण बघणार आहोत आणि सूक्ष्म पद्धतीने तो अंदाज आपल्याला बघायचा आहे. त्याचा परिणाम हलकासा महाराष्ट्रात जाणवू लागला आहे आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आता झडीचा पाऊस हलक्या स्वरूपात सुरू झाला आहे. आपल्याला माहिती आहे की मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये, त्याचबरोबर झारखंडमध्ये देखील आणि पश्चिम बंगालमध्ये अतिवृष्टी चालू आहे आणि या दरम्यानच बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे. त्यामुळे या ठिकाणी पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातही होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नाशिकसह धुळे, मराठवाड्याच्याही पूर्व भागात आणि विदर्भात झडीसारखं वातावरण काही भागात तयार झालेलं आहे. स्कायमेट वेदरने उद्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं असून विदर्भात कमी दाबाच्या प्रभावामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 8 तारखेला देखील विदर्भात मुसळधार पाऊस असेल. मराठवाड्याच्या उत्तरेकडे उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. 9 तारखेला देखील विदर्भातील पाऊस थोडा कमी होईल, उत्तरेला सरकेल स्कायमेटनुसार आणि कोकणात मात्र पावसाचा जोर वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस राहणार आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण असू शकतं. हा स्कायमेटचा अंदाज आहे. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात पडेल असे काही मॉडेलचा निकष आहे. तर यामध्ये दिसतंय की विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे आणि या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा किंवा विदर्भात देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे 7 तारखेला. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील पूर्व भागामध्ये म्हणजे नांदेड, हिंगोली, लातूर, बीड पूर्व या भागात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम जोरदार सरी देखील होऊ शकतात. GFS मॉडेलने देखील कमी दाब हा विदर्भात सक्रिय होण्याची शक्यता 9 तारखेला व्यक्त केली आहे आणि हे जर झालं तर मात्र अतिवृष्टी विदर्भात होणार आहे. मराठवाड्याच्या खास करून हिंगोली, नांदेड छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या काही भागात देखील पावसाचं प्रमाण, परभणीच्या काही भागात देखील प्रमाण पावसाचं वाढणार आहे. जळगाव जिल्ह्यातही जोरदार पाऊस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील सर्वच भागात पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र 10 तारखेलाही महाराष्ट्रात प्रभावी असण्याची शक्यता असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा याचा प्रभाव कायम राहणार आहे. ECMWF मॉडेलनुसार मात्र आपण जर धावता अंदाज घेतला तर पुढील 2-3 दिवसामध्ये म्हणजे 7, 8, 9 आणि 10 तारखेपर्यंत साधारण जो कमी दाब तयार होतोय तो महाराष्ट्रात किती प्रभावी आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि आपण साधारणपणे 10 तारखेपर्यंत बघतो की विदर्भामध्ये या कमी दाबाचा प्रभाव होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचं वातावरण राहील. मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात देखील जोरदार पावसाची शक्यता सध्या सर्व मॉडेल दाखवत आहेत. आतापर्यंत अंदाज देताना आपण सर्वात अधिक विश्वास हा ECMWF मॉडेलवर ठेवलेला. ECMWF model जोपर्यंत आपल्याला अंदाज देत नाही तोपर्यंत आपण गॅरंटेड समजत नाही. आणि आता आपल्याला दिसतंय की उद्या विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार, काही ठिकाणी अति जोरदार पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी झड लागणार आहे. कोकणातही पावसाच्या जोरदार सरी होणार आहेत. वातावरण आज रात्रीपासूनच बदलणार आहे. या मॉडेलने विदर्भाचा पाऊस थोडा मध्य प्रदेशकडे सरकताना दाखवला असला तरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे. 9 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि आता जरी हे वातावरण दाखवलं जात असलं तर यदाकदाचित ते आणखी उत्तरेला सरकू शकतं किंवा थोडं महाराष्ट्राकडे अंतर्गत भागातही सरकू शकतं. त्यामुळे हा कमी दाब आहे, तो जागा बदलू शकतो. त्यामुळे या अंदाजाची अपडेट फार महत्त्वाची आहे. या मॉडेलने मात्र 10 तारखेपासून पाऊस उघडण्याचे संकेत दिले आहे. कारण महाराष्ट्राच्या काही भागात झडीचं वातावरण आहे. यामध्ये धुळे, मालेगाव, नाशिकच्या काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, थोडं चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया म्हणजे विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सध्या झडीचं वातावरण तयार होत आहे. आणि आपण केवळ 10 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात या कमी दाबाचा प्रभाव पडणार आहे. आणि त्याचबरोबर लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मुसळधार पाऊस, तर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेडमध्येही जोरदार पाऊस होणार आहे. केवळ सोलापूर आणि सातारा पूर्व, सांगली पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. कोकणात देखील मान्सूनच्या जोरदार सरी या दरम्यानच्या काळात होणार आहे. त्यामुळे हवामान सारखं बदलत आहे, त्यामुळे आपण लक्ष देऊन आहोत, कारण हा कमी दाब जसाही विदर्भावर येईल त्यानंतर तो मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण साधारणपणे बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये झडीचं वातावरण आज रात्री सुरू होईल आणि साधारणपणे हा पाऊस वाढत जाणार आहे उद्या दिवसभरासाठी. त्यामुळे कोकणातही पावसाच्या मान्सून सरी राहणार आहेत. महाराष्ट्रात बऱ्याच भागात हा पाऊस जोरदार राहणार आहे. त्यामुळे जी पावसाची गरज महाराष्ट्रामध्ये आहे ती या दरम्यान पूर्ण होईल असं दिसतंय. 8 तारखेला थोडं आहे कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेला सरकणार आहे. तरी देखील महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तर भाग, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम, हिंगोलीच्या उत्तरेकडून देखील पावसाचं प्रमाण मोठं राहणार आहे. मान्सून सरी कोकणात देखील मोठ्या प्रमाणात बरसणार आहे. त्यामुळे एकूणच हा कमी दाब आता पुन्हा एकदा उत्तरेला सरकताना दाखवला जातोय, परंतु तरी देखील महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये याचा खूप मोठा प्रभाव राहणार आहे. साधारण 10 तारखेनंतर एकदा हा कमी दाब पुढे निघून गेला की एक पुन्हा पावसाचा गॅप तयार होणार आहे. साधारण आपण असं बघतो की 13 तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, अहिल्यानगर, बीडपर्यंत आणि पुणे, सातारा, सांगली, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. म्हणजे आपण ज्याला 17-18 तारखेला वातावरण बदलेल असं म्हणतोय ते वातावरण थोडं आधीच बदलण्याची शक्यता आहे. 14 तारखेला महाराष्ट्रात जोरदार मान्सून सरी असणार. 15 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा जोरदार पाऊस. 16 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण जोरदार पाऊस. 17 तारखेलाही जोरदार पाऊस. 18 तारखेला हे वातावरण अधिक तीव्र होण्याची शक्यता. 19 तारखेला देखील मुसळधार पाऊस आपल्याला दक्षिण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. जुलैचा उत्तरार्ध चित्र बदलतोय, त्यामुळे ज्या भागात आतापर्यंत उघडीप होती त्या भागात मुसळधार पाऊस किंवा सरासरी ओलांडणारा पाऊस होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.